खालापूर शहरातील वाहतूक कोंडीला कंटाळून ज्येष्ठ नागरिकाचे रस्त्यावर झोपून आंदोलन. खालापूर शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वर्षभरापासून पाठपुरावा करणारे हबप उदय घोलप यांनी मंगळवारी शहरातील मुख्य रस्त्यावर अक्षरशः लोटांगण घालून अनोखे आंदोलन केले. उदय घोलप यांनी नगरपंचायतीला पत्र देऊन वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवावा, अन्यथा उपोषण करू असा इशारा दिला होता. उदय घोलप मंगळवारी नातीला शाळेत सोडवायला घेऊन जात असताना 10 मिनिटं वाहतूक कोंडीत अडकल्याने घोलप यांनी तातडीने रस्त्यात लोटांगण घेत आंदोलन केले. वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा शमा आठवले देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांनी खालापूरकरांची कैफियत मांडली.
मध्ये मी तोंडी प्रपोज बरेच वेळा केला, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. मग शेवटी मी गेल्या वर्षी उपोषणाचा अर्ज ठोकला. त्यावेळेस त्याने लेखी स्वरूपात मला दिलं की एक साईडला पार्किंग राहील आणि एक साईडला पार्किंग राहणार नाही. तरी पण मी त्यांना काय सांगितलं की आम्हाला रोडवर पार्किंग नको, जनतेला त्रास होता कामा नये. आम्हाला रोडवर तुम्ही पार्किंग कुठं पण पार्किंगला गाड्या लावायला सांगा, आम्हाला त्याशी घेणं देणं, आमचा रोड आम्हाला मोकळा पाहिजे. आणि ह्याच्या पुढे मी एकही गाडी लावून देणार नाही, नाहीतर टिपरा घेऊन येईल ना गाडी फोडून मी एक एक.
हा नेमका रोड कुठला आहे, काय सांगताय?
हा.
हा रोड नेमका कुठला आहे, कुठल्या वर्दळीचा रोड आहे?
हा आमचा खालापूर आणि वनवाणी मोडा निगडोलीपर्यंत हा रोड जातो.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.